देखवाले. तेव्हा तो नामदेव म्हणते त्या हनुमंताले, अकलच्या कोद्या अशी चालू नको चाल, नाही तर करीन पुरी लाल, तुई करीन पुरी लाल.
काय? लाल लाल.
तुतारी जर मी उतरलो ना, तुतारी जर घेतली तर पुरी लाल लाल करून टाकीन म्हणते.
अरे बाप्पा.
तुम्हाला नाही म्हणणार शाहीर साहेब.
नाही, नाही, नाही.
हे एक गाणं झालं.
हा.
आता पुन्हा दुसरं गाणं ऐकून घ्या.
कसं?
अरे दिसाया देखणी.
वा.
आन लहिराहून चिकनी.
चिकनी.
अरे दिसाया देखणी आन लहिराहून चिकनी, हे शेजाराची हे सखो. अरे टोपीवाले धोतरवाले भैया लुंगीवाले दाबून बसले. टोपीवाले धोतरवाले भैया लुंगीवाले दाबून बसले चको. दिसाया देखणी लहिराहून चिकनी, शेजारची हे सखो. टोपीवाले धोतरवाले भैया लुंगीवाले दाबून बसले चको. टोपीवाले धोतरवाले भैया लुंगीवाले दाबून बसले चको.
दाबून बसले चिको.
हे नावानं गाजले.
हो.
निनादजी बागडे नावानं गाजले.
हो.
आवाज असून काही करायचं, पहिला राऊंड आहे म्हणे तर धुवून टाकायला पाहिजे होता तो.
होय.
हटा सावन की घटा.
हटा, हटा.
ब्रह्मा शाहीरनं कोण? तुले का वाटलं का आवाज पडला म्हणून का मी उठून पडणारा माणूस आहो का? तुले मगाशीच म्हणलं मरून जाईन स्टेजवर.
हो.
या चंग घेतला तेव्हापासून. आवाज कधी राहिला असता का नाही? हा, हा, हा. अजून काय करून दाखवलं असतं, पण आता करू का?
राहू द्या हो, उद्या जायचंय नागपूरले. दिवसभर आहे अजून.
अरे नावानं गाजले आणि हे गर्वानं माजले.
अगं बाई, एवढं गरीब हो.
अरे हे नावानं गाजले आणि गर्वानं माजले, यायची बिघडून गेली मती.
बापरे.
यायची बिघडून गेली मती.
हो.
यायची बिघडून गेली मती. आणि तुर्रेवाले बुर्रेवाले.
वा, बुर्रेवाले.
तुराना बुरा.
असे तुर्रेवाले बुर्रेवाले आणि चाकू आणि छुरेवाले.
अच्छा.
अरे उताने पडले. तुर्रेवाले बुर्रेवाले चाकू आणि छुरेवाले
उताने पडले किती.
तुर्रेवाले बुर्रेवाले चाकू आणि छुरेवाले उताने पडले किती. अरे तुर्रेवाले बुर्रेवाले चाकू आणि छुरेवाले उताने पडले किती. नावानं गाजले, गर्वानं माजले, याची बिघडून गेली मती. तुर्रेवाले बुर्रेवाले चाकू आणि छुरेवाले गर्वाने पडले किती. अरे तुर्रेवाले बुर्रेवाले चाकू आणि छुरेवाले उताने पडले किती.
नावानं गाजले,
चाकू आणि छुरेवाले, तुर्रेवाले उताने पडले किती. अरे तुर्रेवाले बुर्रेवाले चाकू आणि छुरेवाले उताने पडले किती. काही पळाले बंद्याच्या धाकान.
पळाले बंद्याच्या धाकान, काही पळाले बंद्याच्या धाकान.
काही पळाले बंद्याच्या धाकान.
काही पळाले बंद्याच्या धाकान.
काही झोपले नकट्या नाकान.
झोपले नकट्या नाकान.
काही झोपले हे नकट्या नाकान.
काही झोपले नकट्या नाकान.
आणि हे जंगलातले माकड.
बंदर.
अरे हे जंगलातले माकड आणि आमचं करतीन का वाकड?
नाही.
सांगा, वाघाच्या होईल का गती?
नाही, नाही.
आणि तुर्रेवाले बुर्रेवाले असे चाकू आणि छुरेवाले.
माय, माय.
तुर्रेवाले बुर्रेवाले
चाकू आणि छुरेवाले.
उताने पडले किती. तुर्रेवाले बुर्रेवाले चाकू आणि छुरेवाले
उताने पडले किती.
गर्वानं माजले. गेले मते.
अरे चाकू आणि सुरेवाले, तुरे बुरेवाले उताने पडले किती. अरे तुरेवाले, बुरेवाले, चाकू आणि सुरेवाले उताने पडले किती.
इथं माझा राऊंड समाप्त झाला. शाहीर साहेब स्टेजवर येऊन आपल्या कार्यक्रमाला सुंदर सुरुवात करतील.
सुरुवात करते. चल गा.